की बहनजीचा एक एक दिवस आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्यांची लिडरशिप आम्हाला मिळालेली आहे. त्यांच्या लिडरशिप खाली संपूर्ण देश हा एकट्ठा होत आहे, जमा होत आहे, संघटित होत आहे आणि या बहुजन समाजावर होणारे जे हल्ले आहेत, जे अन्याय आहे, त्या अन्यायापासून वाचवण्याचं काम आजपर्यंत परमादरणीय बहनजींनी त्यांच्या नेतृत्वाखाली केलेलं आहे.
दुश्मनों को यही खल रहा है कि तूफानों में भी हमारा दिया क्यों जल रहा है.
बहनजींनी या संपूर्ण बहुजन समाजाला हे दाखवून दिलं की बाबासाहेबाचं स्वप्न जर पूर्ण करायचं असेल ते ते फुले बाबा शाहूच्या विचारधारेमध्येच पूर्ण होऊ शकते. हे बहनजींनी उत्तर प्रदेशामध्ये चार चारदा सरकार आणून स्वतःच्या भरोशावर तिथली सरकार चालून संपूर्ण जनतेसाठी जे ज्यांनी जनकल्याणकारी कामं केलेत, विविध अशा जिल्हे बनवलेत बाबासाहेबांच्या नावावर, शाहूंच्या, फुलेंच्या नावावर, तेवढंच नाही तर अनेक युनिव्हर्सिटीज बनवल्यात, लोकांना शिक्षणाचे दारं खोलून दिलेत. मान्यवर कांशीराम साहेबांच्या नावावर तिथे घरं बनवण्यात आली, लोकांना घरं देण्यात आली, लोकांना जमीन वाटप करण्यात आली. नवीन काही तिथे संपूर्ण बहुजन समाजाला जे रिझर्वेशन पूर्ण देशामध्ये लागू केलेलं नाही आहे ते बहनजींनी आपल्या कारकिर्दीमध्ये शंभर टक्के रिझर्वेशन फुलफिल करण्याचं काम केलं. एवढंच नाही तर तिथे शिक्षकाची भरती असो, पोलिसांची भरती असो, ह्या मोठ्या प्रमाणामध्ये एम्प्लॉयमेंट देण्याचं काम बहनजींनी केलं. आणि हे जनकल्याणकारी काम या दिवसाच्या माध्यमातून आम्ही समाजाकडे घेऊन जातो की जर तुमच्या नेत्याला तुम्ही जर त्या लेवलला लेवलवर नेलं तर बाबासाहेब फुले शाहूचं स्वप्न पूर्ण होऊ शकते. आणि म्हणून या गोष्टीची कल्पना जनसामान्याला करून देण्यासाठी आणि जनसामान्यामध्ये हे बिंबवण्याची कोशिश करण्यासाठी की आपला नेता जेव्हा मोठा होतो, आपला नेता जेव्हा तुमचं आमचं नेतृत्व करायला सुरुवात करते, तेव्हाच महापुरुषाचे स्वप्न आम्ही पूर्ण करू शकतो. ही एक गोष्ट आमच्या लोकांच्या मध्ये निर्माण व्हावी, एक संकल्प त्यांनी करावा, हा याच्या मागचा मागचा उद्देश असतो. बाबासाहेबांना हे अभिप्रेत होतं की जो ओपनचा कॅन्डिडेट निवडून येईल तो तर हे रोड, नाल्या, गटारे हे काम करण्याचं काम करेल, रोड रस्ते बांधेल, हे त्यांचं काम आहे. पण जो बाबासाहेबांच्या विचाराचा माणूस, जो अस्पृश्य माणूस, त्यावेळेचा अस्पृश्य, आजचा बहुजन समाजाचा माणूस जो निवडून येईल स्वतःच्या माणसाच्या भरोशावर किंवा त्यावेळेच्या आपल्या समाजाच्या भरोशावर, अस्पृश्याच्या समाजाच्या भरोशावर, तो त्यांचे सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि धार्मिक हे सगळे प्रश्न दूर करण्याचं काम करेल. बहनजी ने सारे गुंडों को या तो जेल के अंदर डाला या उनको बाहर भागना पड़ा. ये काम बहन जी ने अपने गवर्नेंस के अंदर किया.